कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज. सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद सच्चिदानंद सद्गुरु
महाराज की जय. रामदास बाबा महाराज की जय.
गोपाळ कृष्ण भगवान, सब संतन की जय.
मी कोणी प्रवचन करा वगैरे नाही आहे, पण माझ्या आईची इच्छा असेल म्हणून ते बसावं लागलं. तर आई साधारण नव्हतीच. जाण्याआधी 5-6 दिवस आधी आमची भेट कशी झाली मलाच माहीत नाही, कारण दरवर्षी माझे मामा येतात आमंत्रणला, पण या वर्षी माझा योग आला आणि आम्ही आमंत्रणला आलो. आल्यापासून ती आई माझ्या नुसती पप्प्या घेत राहिलेली, मला भेट होत नाही, मला भेट होत नाही तुमची. आणि खरंच सत्संग भेटत नव्हता आईंना. एवढा आजार असताना तिला फक्त आजार, तरी ती मला मामाला म्हणते की मला आजार, मी आजारी नाही आहे, मला काहीच झालं नाही, पण चालवत नाही ना म्हणून. मग आम्ही तिला समजावलं की राहू द्या, एवढे वर्ष केलं ना, सत्संग घेतला, आता भगवंताची इच्छा आहे तू घरात बस आणि कर. पण निघेपर्यंत एवढ्या पप्प्या घेतल्या, कारण मी आत्याकडे यायची ना, तिला समजलं की लगेच यायची भेट यायला, एवढं प्रेम होतं. कारण आपण काय झालो तर लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची. घरच्यांचं प्रेम नसेल पण माझ्या साधकाचं भरपूर प्रेम साधकावर असतं. आणि एवढी ओढ होती ना, तर ती जात निघता निघता आम्हाला म्हणते की मला सत्संग भेटत नाही, मला तुमची भेट होत नाही, साधू संतांचं दर्शन होत नाही, मेलेलं बरं, अशी बोललेली आहे बरं का.
मेलेलं बरं. आणि 8 दिवसात समजलं आई गेल्या. किती ओढ असेल, किती ओढ असेल सद्गुरूंची भेटीची, साधू संतांच्या भेटीची. ओढ लागायला तसा ध्यास लागावा लागतो, नामस्मरणाचा सद्गुरूंवर विश्वास लागतो, भाव लागतो, श्रद्धा लागतो, असावी लागते, तेव्हाच ओढ लागते की मी कधी कार्यक्रमाला जाते, मला कधी संतांची भेट होते. अशी ओढ माझ्या आईची होती. जाता जाता दर्शन देऊन गेली. किती भाग्यवान असेल मी, खूप भाग्यवान आहे.
मोजता येत नाही जगाच्या मापान,
मापान
मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं प्रेम दिलं श्रीपाद बाबानं, एवढं प्रेम दिलं रामदास बाबानं. नित्या वेळी म्हणत होते आम्ही तो ताई, नित्या वेळी म्हणत होतो आम्ही तो ताई, काय चुकून बोलणं झालं असेल माफ कर आई, काय चुकून बोलणं झालं असेल
माफ कर आई. मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं प्रेम दिलं आईनं, एवढं प्रेम दिलं जनाईनं. भरपूर प्रेम दिलं. आपण हा जीव आहे ना, संसारासाठी नुसता झटत असतो. संसारामध्ये हे पाहिजे ते पाहिजे, माझ्या मुलांचं असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे, खूप झटतो. पण देवासाठी कोणी झटत नाही. आणि माझी आई देवासाठी, संसारासाठी केलं आणि देवासाठी पण ती देवाची होऊन गेली नाही का. अर्जुन, श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला सांगतात, तो जो माझा होय अनन्य शरण, त्याचेच निवारण मी जन्म मरण, लगी शरणागत शरण होतो. तशी माझी आई झाली बरं का. जसं भगवंतानी सांगितलं तसंच आईनी शास्त्राप्रमाणे भक्ती केली आणि मुक्त झाली. तसं प्रत्येक जीवाला मुक्त व्हायचे, शास्त्राला धरून भक्ती करायची नाही का. आवड देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळा गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. तुळशी माळ घालायचीच आहे, पण नुसती घालायची नाहीये, तर त्या भगवंताचा अनुभव घ्यायचा आहे. तो भगवंत कसा आहे. आणि मग तो जीव भक्तीला पात्र होतो. माझ्या आईसारखा माझी आई मुक्त होऊन गेली, जिवंतपणेच मुक्त झाली नाही का. मरण माझे मरून गेले, मज केले अमर. या युक्तीप्रमाणे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.